120 महिलांची आरोग्य तपासणी व रक्त तपासणी. जलजीवन मिशन अंतर्गत FTK रासायनिक पिण्याच्या पाणी तपासणी केले मार्गदर्शन. गावागावात कर्करोग जनजागृती अभियान. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर गौरव अभियान अंतर्गत तालुक्यातील अभियान व्यवस्थापन कक्ष Dhamangaon रेल्वे तसेच पंचायत समिती Dhamangaon रेल्वे अंतर्गत तालुकास्तरीय महिलांची आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन 20 ऑगस्ट रोजी Dhamangaon तहसील सभागृह येथे करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी तहसीलदार अभय घोरपडे व गट विकास अधिकारी योगेश वानखडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर हर्षल क्षीरसागर, तालुका आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर च्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. तसेच विशेष उपस्थिती doctor Mrugaya Tote Pokade, doctor Varsha Yadav, Deepak Nawate, BM Sardar, Vaishali Tirmare, Pooja Shirbhate, Sandeep Gajbiye, तालुका अभियान व्यवस्थापक तसेच तालुक्यातील कार्यरत समूह संसाधन व्यक्ती, बँक सखी, आर्थिक साक्षरता सखी, कृषी सखी, पशु सखी, सल्लागार समुपदेशन CTC व समूहातील अध्यक्ष, सचिव, ग्रामसंघ पदाधिकारी, प्रभाग संघ पदाधिकारी कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक आरोग्य विभागातील BM सरदार यांनी केले. तसेच सूत्रसंचालन संदीप गजबे यांनी केले. कार्यक्रमाला विशेष सहकार्य सर्वच कॅडर यांची मिळाले. तर दरवर्षी पावसाळ्यात जलजन्य आजाराचा धोका वाढतो, त्यामुळे स्वच्छ व सुरक्षित पिण्याचे पाणी मिळावे यासाठी जिल्हा परिषदेने ही मोहीम हाती घेतली असून पाणी हे जीवन आहे. शुद्ध पाण्यावर प्रत्येक व्यक्तीचा हक्क आहे. मात्र आपण प्राशन करतो ते पाणी शुद्ध करण्याच्या पद्धती कशा आहेत याची माहिती जाणून घेण्यासाठी प्रत्येक गावागावात फील्ड स्टेट किट द्वारे रासायनिक व जैविक तपासणी करण्याचे धडे जलजीवन मिशन अंतर्गत गावामध्ये स्वच्छ पाणी पुरवठ्याबाबत प्रशिक्षण देऊन FTK जैविक व रासायनिक पिण्याचे पाणी तपासणीबाबत तसेच साथरोग साथीचे आजार, कीटकजन्य, जलजन्य आजाराबाबत BM सरदार यांनी यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी डॉक्टर हर्षल क्षीरसागर, तालुका आरोग्य अधिकारी यांनी महिलांना मोलाचे मार्गदर्शन करताना रक्तक्षय, अतिरक्तस्राव, स्तनाचा कर्करोग, गर्भपिशवी मुख कर्करोग, गर्भपिशवीचा कर्करोग, PCOD, रजोनिवृत्ती आणि एंडोक्राईन इतर आणि इतर व्याधी आदीविषयी जनजागृती करण्याच्या उद्देशाने मोलाचे मार्गदर्शन आणि समुपदेशन केले. तर आपल्या संपूर्ण परिवाराची जीवापाड काळजी घेणाऱ्या महिला भगिनी स्वतःच्या व्यक्तिगत स्वास्थ्याप्रती फारशा सजग राहत नाहीत. मात्र स्वतःच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेतली तरच त्या परिवाराची व्यवस्थित काळजी घेऊ शकतात, असे महिला भगिनी डॉक्टर मृगया तोटे पोकळे तसेच डॉक्टर वर्षा यादव यांनी मार्गदर्शन केले. आरोग्य विभागातील BM सरदार व तालुका अभियान व्यवस्थापक संदीप गजबे यांनी या कार्यक्रमामध्ये अथक परिश्रम घेतले.
आहेत जे तुम्ही आता त्यांना बोलू शकता, अशा लोकांना सुद्धा आवर्जून फोन करून त्यांना बोलवून घ्या. सगळ्यांची आरोग्य तपासणी होणं आवश्यक आहे. आणि जसं आमच्या आशाताई समुपदेशन केलं पाहिजे सगळ्यांनी. या अभियानाअंतर्गत ब्लड प्रेशर, डायबिटीज आणि इतर जे आहे कर्करोग महत्वाचे, ओरल कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर याची तपासणी करणार आहे. पण आता इथे काही ठराविक गोष्टीच आपल्याकडे उपलब्ध आहेत, परंतु आपल्याला कॅन्सरची तपासणी करायची आहे तर आपल्या जवळच्या सब सेंटरला किंवा आपल्या PHCला भेट देणं आवश्यक आहे. तिथे आपण सर्वायकल कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर आणि ओरल कॅन्सर तिन्हीची इनिशियल जी सुरुवातीची जी तपासणी असते ती आपण करून घेतो. आणि जर आपल्याला वाटलं असं की आपण जास्तीत जास्त सगळ्या गावांना, सगळ्या गावाच्या असतील ना, आता आपल्या तालुक्यामध्ये सगळ्या गावांच्या आहेत, तर गावात जास्तीत जास्त प्रसिद्धी झाली काम करायचे. तर आज या कार्यक्रमासाठी मला बोलवल्याबद्दल सगळ्यांचे आभार.